जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत कर्नाटकमधील अठरा मार्च दोन हजार एकोणीसचे कापसाचे बाजारभाव पाहूया. सुरुवातीला बेल्लारी कोट्टूर येथील आवक आहे पंधरा टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार चारशे शहाऐंशी रुपये. बिजापूर येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे तीनशे नव्वद टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार तीनशे एक रुपया. दावणगेरे येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे एक टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार पाचशे एकोणावीस रुपये. धारवाड अन्नगिरी येथील बाजारभाव आवक आहे नऊ टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार तीनशे रुपये. अमरगोल येथील बाजारभाव आवक आहे सहा टनची, जास्तीचे बाजारभाव चार हजार पाचशे एक रुपया. गदग येथील बाजारभाव पाहूयात, जास्तीचे बाजारभाव पाच हजार तीनशे रुपये. गदग नरगुंद येथील बाजारभाव आवक आहे नऊ टनची, जास्तीचे बाजारभाव चार हजार सातशे रुपये. हावेरी येथील बाजारभाव आवक आहे सत्तेचाळीस टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार एकोणचाळीस रुपये. हावेरी राणेबेन्नूर येथील बाजारभाव पाहूयात, जास्तीचे बाजारभाव सहा हजार तीनशे एकोणपन्नास रुपये. हावेरी सावरनूर येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे आठ टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार आठशे तीस रुपये. रायचूर मानवी येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे एकशे सोळा टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार चारशे पन्नास रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजच्या बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा. लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.